आणि माजी चेअरमन बबनराव मोहोळ आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचंय. त्यानंतर कीर्तनकार हरिभक्तपरायण मृदुंगमणी हरिभक्तपरायण मधुकर महाराज गराडे यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. सन्मानित करण्यासाठी हरिभक्तपरायण विलास भाऊ वाळुंजकर, सामाजिक कार्यकर्ते राजा मामा मस्के, छबुराव दाभाडे, जयराम दादा वायभट, जयराम दादा वायभट आपणास विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी यायचे.
आनंद
त्याचप्रमाणे गायनचार्य हरिभक्तपरायण तिकोने महाराज आपणास देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. सन्मानित करण्यासाठी दासुमामा काजळे, गणपत भाऊ वाळवंज, ग्रामपंचायत सदस्य दत्ताभाऊ वायभट, ज्ञानेश्वर मोरे आणि भाऊसाहेब वायभट आपणास विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचे.
पोरं गडबड करतील नाही तर नेतील नाही तर.
त्याचप्रमाणे मृदंगाचार्य भावेश महाराज मस्के आपणास देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. त्यांना सन्मानित करण्यासाठी चंद्रकांत दादा वायभट, गणेश शेठ वायभट, संपत भाऊ वाळवंज, गोपालदादा साठे आणि समीर शेठ वायभट आपणास विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी यायचे. या ठिकाणी मृदंगमणी सज्जन महाराज आपण देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. एक मिनिट महाराज, एक मिनिट. या ठिकाणी गायनाचार्य अविनाश महाराज केदारी आपणा देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. त्यांना सन्मानित करण्यासाठी राजूभाऊ पाटारे, दासू मामा लालगुडे, नारायण भाऊ कंक आणि भाऊसाहेब मस्के आपणास विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचं. साजन महाराज.
महाराज.
त्याचप्रमाणे मृदुंगाचार्य साजन महाराज जाधव आपणास या ठिकाणी सन्मानित केले जाते. सन्मानित करण्यासाठी सचिन भाऊ वाळुंज, देवीदास ढोरे, कैलासांना दळवी, विजय गायकवाड, बाळासाहेब पवार आणि लहू शेठ वायभट आपणास विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचे. या ठिकाणी ओंकार महाराज वाळुंजकर मृदंगाचार्य आपणास देखील या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. त्यांना सन्मानित करण्यासाठी हनुमंत मामा शिंदे, DJ Gaikwad, Anil भाऊ फुगे, आदिनाथ लगड आणि आदर्श शिक्षक अर्जुन मामा खिरीड आपणास विनंती, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचे. त्याचप्रमाणे ज्यांनी जी हाराची व्यवस्था केली असे आनंद मामा खिरीड आपणास देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. त्यांना सन्मानित करण्यासाठी भरतशेठ लालगुडे, मारुती मामा शिंदे, नथुदादा ओझरकर आणि मारुती महाराज मस्के आपणास विनंती आहे, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी यायचे.
आनंद मामा खरीड आपला सन्मान घेण्यासाठी या. त्याचप्रमाणे गायनाचार्य हरिभक्तपरायण विठोबादादा लोखंडे, विठोबादादा लगड आपणास विनंती, आपण त्यांना आपला सन्मान घेण्यासाठी या.
लगड लगड.
सन्मान देण्यासाठी नवनाथ पवार, माऊली मोरे, शिवाजी काळे, अरुणदादा वायबट, अरुणांना वायबट, अर्जुनदादा वायबट, पांडुरंग वाळुंज आणि हरिभक्तपरायण विलास महाराज ठोंबरे आपला त्यांना सन्मानित करण्यासाठी या.
आहे गणपत, हे पाकिट चुकीचं माऊली तिकून यांचं त्यांचं
त्याचप्रमाणे ज्यांनी हा स्वयंपाक बनवला असे आचारी सुदाम भाऊ काजळे आपला सन्मानित करण्यात येते.
गणपत अविनाश
सन्मानित करण्यासाठी माजी चेअरमन कैलास मामा वाळुंज, भाऊ मोरे, कचरू मामा दाभाडे आपणास विनंती आहे, आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी या.
महाराज केदार यांचं पाकिट त्याच्यात आहे बघा.
सुदामदादा काजळे. त्याचप्रमाणे मृदुंगाचार्य ओंकार महाराज वाळुंजकर गेले. सर्वांना विनंती आहे, जेवण करण्यासाठी या ठिकाणी बसून घ्यायचे आणि जेवणाची व्यवस्था पवना विकास तरुण मंडळ आणि लक्ष्मीनारायण तरुण मंडळ आपणास विनंती आहे, आपण वाढण्याची व्यवस्था या ठिकाणी करायची आहे. जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही, ही महत्वाची सूचना.
बसा, पण मंदिरात 2 मिनिटे गर्दी गर्दी कमी होईल. घरी.
हा, घरीच करावं तिकडं. हा ना, नाही इकडं.
हा.
चला ना ना या. बसते का? चला मग.
जा करून भांड्या आणि ते नाही पण.